अहिल्यानगर शहरातील माजी नगरसेवक आसिफ सुलतान यांनी मनपा प्रशासक तथा आयुक्त यशवंत डांगे यांना अरेरावी केल्याच्या घटनेचा राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीनं निषेध करण्यात आला असून धडा शिकविण्याचा इशारा दिलाय. अहिल्यानगर महानगरपालिकेचे प्रशासक तथा आयुक्त हे शहराचे प्रथम नागरिक असून त्यांच्या कार्यालयात जिहादी प्रवृत्तीच्या लोकांकडून आयुक्तांना अरेरावी करत धिंगाणा घालण्याचं काम केलंय. ही घटना निषेधार्ह असून भविष्यात कोणी अशा प्रकारचं वर्तन केल्यास त्याला धडा शिकवला जाईल. तसेच हिंदुत्ववादी संघटना अशा जिहादी प्रवृत्तीच्या लोकांना धडा शिकविण्याचं काम करेल. राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीनं आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असल्याची भावना राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी व्यक्त केली. महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांना जिहादी प्रवृत्तीच्या लोकांनी अरेरावी आणि धिंगाणा घातल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी congress पक्षाने महापालिकेत आयुक्तांची भेट घेत तुमच्या पाठीशी खंबीर उभे असून अनधिकृत कत्तलखाने पाडल्याबद्दल त्यांचा सत्कार केला. यावेळी राष्ट्रवादी congress पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, माजी उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, प्रकाश भागानगरे, अजिंक्य बोरकर, दीपक खेडकर, भाऊ बारसकर, गणेश बोरुडे, सतीश ढवण यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. तर यावेळी बोलताना माजी उपमहापौर गणेश भोसले म्हणाले, लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा अधिकार सर्वांना आहे, मात्र अशा पद्धतीनं हातवारे करणं, धिंगाणा घालणं हे चुकीचं आहे. सर्वांनी तारतम्य बाळगणं गरजेचं आहे. शहरातील अनधिकृत कत्तलखाने मनपा प्रशासक यशवंत डांगे यांनी हटवल्याने या कारवाईबद्दल त्यांचं अभिनंदन. यापूर्वी अशी कारवाई कधीच झाली नव्हती, असंही ते म्हणाले. तर माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे म्हणाले, आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून शहरात विकासाची मोठी कामे सुरू आहे. रस्ता काँक्रिटीकरणाचं काम करीत असताना यात थडगे किंवा धार्मिक स्थळं येत असून त्याची अतिक्रमण तातडीनं काढावी आणि वाहतुकीचा प्रश्न मार्गी लावावा, असं त्यांनी म्हटलंय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.
निवडणुका न झाल्यामुळे या ठिकाणी जे महापौरांचं जे पद असतं, म्हणजे या अहिल्यानगरचं शहराचं प्रथम नागरिक म्हणून महापौर असतात आणि हे आयुक्त म्हणून बी आणि प्रशासकीय आयुक्त म्हणून बी हे दोन्ही चार्ज आपल्याकडे आहेत. आणि काल आम्ही पाहिलं की काही जिहादी लोक वृत्तीचे लोक या ठिकाणी आले आणि आल्यानंतर त्यांची जी भाषा होती साहेब, आता शेवटी आम्ही बी प्रशासकीय लेवलला काम करतो, आम्ही बी जसं सगळेजण नगरसेवक राहून गेलो. आज आमच्याकडे जर भोसले साहेब आहेत, आम्हाला ते मार्गदर्शन आहेत, अनेक वर्षांपासून ते या महानगरपालिकेत काम करतात. आमची चर्चा झाली की आपण सुद्धा इतके वर्ष झाले अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये काम करतो आणि जर आम्ही बी साहेब या ठिकाणी इतके मोठे मोठे आंदोलन केलेले आहेत, मोर्चे आणलेले आहेत, किंवा नागरिकांचे प्रश्न मांडणे आमचं काम आहे, कर्तव्य आहे. आम्ही ते सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. पण इथं आल्यानंतर कुठल्याही प्रकारचं प्रशासकीय अधिकाऱ्याला तुम्ही आमच्या कुठल्याही प्रकारची, आज सोशल मीडियाचा काळ आहे, तुम्ही कुठल्याही प्रकारची जर रेकॉर्डिंग आपण शोधून काढलीच आहे तर अधिकाऱ्यांना कुठल्याही प्रकारची आरोग्य आमची भाषा नसते. आणि हे काल जे जिहादी वृत्तीचे लोक इथं साहेब तुमच्याकडे आले आणि त्यांचे जे बोलण्याची भाषा, हातवाऱ्याचे इशारे हे बघून साहेब आमच्यासारख्या सहकार्याला राहवलं नाही. त्याच्यामुळे आम्ही या ठिकाणी तुम्हाला जाहीर पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहेत की तुम्ही तुमचे प्रशासकीय लेवलला त्यांच्यावर केस करा नाही तर नका करू, हा तुमचा प्रश्न आहे. पण इथून पुढच्या काळात जर कुठल्याही जिहादी वृत्तीचे लोक अशा प्रकारे जर इथून दमदाटी करायला लागले, अधिकाऱ्यांवर मुजोरी जर करायला लागले तर आम्ही आमदार संग्राम भाई जगताप यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी तातडीने उपलब्ध राहून तुमच्या पाठीशी आम्ही उभं राहू आणि त्यांची जी दादागिरी दहशत आहे ते आम्ही मोडीत काढू. आणि या आज आम्ही एवढं सांगतो की समजा इथं मीडियावाले आम्ही इथं आहेत आणि त्यांना आम्हीच बोलावले की तुमच्याद्वारे आम्ही त्यांना सांगू इच्छितो की अशा प्रकारे जर तुम्ही मुजोरी केली तर या महानगरपालिकेत आम्ही सगळेजण हिंदू म्हणून आमदार संग्राम भाई जगताप यांच्या मार्फत इथं येऊ असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि आल्यानंतर त्याच्या काही जे प्रकार घडेल याला सर्वस्वी जबाबदार हे जिहादी वृत्तीचे लोक राहतील असं मी सांगतो.
मध्ये त्यांनी हे केलं होतं, उपायुक्तांच्या केबिनमध्ये तेच लोक आले होते आणि कालच्या याच्यात त्यांनी अत्यंत घृणास्पद असं हे केलं की आम्ही हे करू ते करू अशा गोष्टी करू. तर भैयांच्या नेतृत्वाखाली आम्ही कार्य करत आहोत आणि अशा कुठल्याही गोष्टी आम्ही सहन करणार नाही. तर पूर्णपणे आमचा सर्व जणांचा तुम्हाला पाठिंबा आहे. आणि तुम्ही जे केलं की अनेक अनधिकृत शेड काढले किंवा रस्त्यावरच्या अनधिकृत त्या लोकांच्या टपऱ्या काढल्या किंवा इतर ठिकाणचे अतिक्रमण काढले, जसं आम्हाला सर्वांना प्रिय किंवा हिंदू धर्माला प्रिय असलेल्या गायींची जिथं कत्तल केली जाती तर अनेक वर्षापासून ते होतं. तर तुमच्या नेतृत्वाखाली ती गोष्ट घडली, ते जे कत्तलखाने तर ते दूर केले, म्हणजे इथून मागं कोणीही करत नव्हतं. भैयांनी पुढाकार घेतला, तुम्ही पुढाकार घेतला, तर ती खरोखर आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे. आणि जसं दादांनी सांगितलं, भोसले साहेबांनी सांगितलं, तर आम्ही सर्वजण म्हणजे 24 तास तुमच्या बरोबर येतं. कधी कुठेही ह्या लोकांचं आलं तर आम्ही ढाल बनून तुमच्या पुढे पहिलं उभं राहू. आणि आम्हालाही अभिमानास्पद आहे की तुम्ही सर्व या गोष्टी केलेल्या आहेत. त्यांच्या अनधिकृत अतिक्रमण काढले किंवा कुठे पात्र बस स्टँडच्या परिसरात असेल, इतर भागात असेल, त्यांनी अनधिकृतपणे आपल्या लोकांना त्रास देण्याचं कार्य चालवलं होतं. तुम्ही 2 वेळा अतिक्रमण साहेबांच्या मदतीने तिथलं काढलेलं आहे आणि असंच पुढं चालू ठेवावं. तर याच्यासाठी आणि तुमच्या याच्यात कधी कुठेही वाटलं तर जसं दादांनी सांगितलं तर आम्ही पहिले राहू, नंतर म्हणजे पहिले वार आम्ही घेऊ, तर त्याच्याबाबत तुम्ही निशंक राहावं. आणि खरोखरच हे आमच्यासाठी अभिमानाची स्तुतीची गोष्ट आहे की तुम्ही सर्व गोष्टी करतायत.
गेल्या काही दिवसापूर्वी जर आपण बघितलं तर गोवंश हत्या कोटला परिसर या इथं झाली असता तिथं आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण रास्ता रोको केला व त्यावेळेस अनधिकृत कत्तलखाने काढण्याची मागणी आयुक्त तथा प्रशासक म्हणून आम्ही तुमच्याकडे केली व ती आज तुम्ही पूर्णपणे संपुष्टात आणायचं काम, हे सर्व अनधिकृत कत्तलखाने तोडायचं काम अहिल्यानगर शहरामध्ये एक धाडसी निर्णय आणि एक धाडसी कारवाई आपल्या माध्यमातून झाल्याची काहींना एक मनाला दुखावणारी गोष्ट झाली, त्यांच्या त्या वृत्तीला दुखावणारी गोष्ट घडल्यामुळं आज नागरिकांना वेठीस धरायचं, नागरिकांना तुमच्यावर पाठवायचं. तुम्ही एक स्थानिक स्वराज्य संस्थेचे प्रशासक आहेत व तुमच्यावर कोणत्या ना कोणत्या मार्गाने दबाव टाकायचा, तुम्हाला वेठीस धरायचं काम हे जिहादी वृत्तीकडून कालपासून सुरू झाल्याचं एक निदर्शनास आपल्या अहिल्यानगर शहरात आलेलं आहे. तर साहेब, सर्वप्रथम आम्ही सर्वजण तुमचे मनापासून कौतुक करतो व अभिनंदन करतो का ते जे तुम्ही धाडसी निर्णय घेतला व धाडसी कारवाई केली त्याबद्दल तुमचे मनापासून मी अभिनंदन व आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने तुमचे अभिनंदन व कौतुक करतो. व इथून पुढच्या काळामध्ये ज्या काही चुकीच्या गोष्टी आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये घडत असतील त्याला कुठेही पाठीशी न घालण्याचं काम तुमच्या माध्यमातून होईल अशी अपेक्षा करतो. व हे सर्व कार्य करत असताना तुम्हाला जर कुठलीही अडचण येत असेल, हे जिहादी वृत्ती जर तुमच्यावर वेगवेगळ्या चाली करून जर तुमच्यावर येत असतील तर अजिबात घाबरायचं कारण नाही. हे जे आम्ही सर्वजण भोसले साहेब असतील, संपतदादा असतील, भागनगरे साहेब असतील व आम्ही सर्वजण हिंदुत्ववादी चळवळीतले सर्व कार्यकर्ते असू, आम्ही संग्राम भायांच्या मार्गदर्शनाखाली अहिल्यानगर शहरामध्ये तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहू आणि इथून पुढच्या काळासाठी तुम्हाला शुभेच्छा. इथून.
म्हणजे कायद्यात तरतुदी आहेत की विकास कामात अडथळे येणारे जे काही थडगे असतील किंवा कुठलेही धार्मिक स्थळ असतील तर ते काढण्यात यावे, असा जो काही सुप्रीम कोर्टाचा निर्णय, तर आपण त्या कायद्याची अंमलबजावणी करून येणाऱ्या काळामध्ये या विकास कामाला अडथळे येणारे जे काही थडगे आहेत तर ते सुद्धा आपण काढता, अशा पद्धतीची या ठिकाणी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. ज्या पद्धतीचं आपण काम करताय तर आम्ही राष्ट्रवादी congress म्हणून या ठिकाणी खंबीरपणे आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर.
पद्धतीचे वागणं ठीक नाही. आपण अधिकाऱ्यासंग कोणत्या पद्धतीने बोलतोय, काय बोलतोय, त्याला काहीतरी नम्र असलं पाहिजे माणसाने. त्या नम्रता अजिबात नाही. तुम्ही एक सदस्य राहिलेले आहात, पण तुम्ही बोलताय कोणत्या पद्धतीने? तुम्ही 10 लोक घेऊन आले म्हणजे काय तुम्ही काही बोलू शकता, काही करू शकता नाही का? म्हणजे हे सगळ्यांनी तारतम्य पाळलं पाहिजे, हे सुद्धा मी त्यांना सांगू इच्छितो.
आज आम्ही राष्ट्रवादी congress पार्टीचे सर्व नगरसेवक पदाधिकारी या महानगरपालिकेमध्ये आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली आयुक्तांना जे काल आपण पाहिलं की ज्या प्रकारे काही जिहादी वृत्तीच्या लोकांनी येऊन ज्या प्रकारे त्यांच्यावर समजा बोलण्याची भाषा किंवा अंगावर जाऊन जाणे हे आपल्या संस्कृतीला न पटणारे हे आपण आज पाहिलंय. आणि खऱ्या अर्थाने या जिहादी वृत्तीचे जे लोक आहेत यांच्या विरोधात आम्ही आयुक्तांना पाठिंबा द्यायला आलो. आणि मुळातच या अहिल्यानगर महानगरपालिकेत आम्ही गेले अनेक वर्षांपासून नगरसेवक म्हणून काम करतो. आम्ही बी मोर्चे आंदोलन या ठिकाणी केलेले आहेत आणि या मोर्चे आंदोलनामध्ये आम्ही आमचं जे मागण्या आहेत ते आम्ही आमच्या मागण्या कशा प्रकारे केलेल्या आहेत हे जर आपण जुन्या काळातले समजा सोशल मीडिया आज जरी असला तर जुन्या काळात सोशल मीडिया होता तर आम्ही विनंतीने किंवा लोकशाही पद्धतीने किंवा आम्ही बी हजार हजार दोन दोन हजार लोकांचे मोर्चे आंदोलन या पालिकेवर आणलेले आहेत आणि आमचं काम जोपर्यंत होत नाही त्यापर्यंत आम्ही इथून हललेलो नाहीत. अशा प्रकारचे आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेले आहेत. पण काल जे जिहादी वृत्तीच्या लोकांनी आंदोलन केले ते आंदोलन जर आपण पाहिले तर ते आयुक्ताच्या अंगावर जाऊन जाणे आणि मुळातच आज या अहिल्यानगर महानगरपालिकेचे ते आयुक्त आहेत आणि प्लस या अहिल्यानगर महानगरपालिकेचे ते प्रशासकीय आयुक्त आहेत, म्हणजेच या अहिल्यानगरचे महापौर म्हणजेच या शहराचे प्रथम नागरिक म्हणून आपण त्यांच्याकडे पाहिलं जातं. आणि जर प्रथम नागरिकाच्या अंगावर जर जिहादी वृत्तीचे लोक असे जर धावून जाणार असले तर आमचं हिंदुत्ववादी लोकांचं काम आहे की आमदार संग्राम भाई जगताप यांच्या नेतृत्वाखाली परत जर त्यांनी महानगरपालिका अशा प्रकारचं काही जर कारवाई केली किंवा कुठलंही पाऊल टाकलं तर आम्ही या ठिकाणी येऊन जसंच तसं उत्तर देऊ असं या ठिकाणी मी आपल्याद्वारे सांगतो.
संपतराव बारसकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी जे आंदोलन केलंय त्याचा मूळ उद्देश म्हणजे काल जे घडलेला प्रकार आहे अत्यंत चुकीचा प्रकार आहे. आम्ही 25-25 वर्ष झाले या ठिकाणी महापालिकेमध्ये काम करत असताना अशा पद्धतीचे वागणूक एका लोकप्रतिनिधीकडून राहिलेल्या माणसाकडून ही होती आणि ज्या आयुक्तावर अधिकाऱ्यावर असं धावून जाणे, हातवारे करणे हे चांगली गोष्ट नाही, ते त्यांना शोभणारी सुद्धा गोष्ट नाही आणि त्यांनी काही कुणीच करू नये. तुम्ही आंदोलन करा, आंदोलनाचा हक्क सगळ्यांना आहे, आंदोलनासाठी बसा, खाली बसा, उपोषणाला बसा, तुम्हाला काय करायचं ते करा, पण ह्या पद्धतीने जर होत असेल तर ते खपून घेतलं जाणार नाही. आणि त्याचबरोबर आयुक्त साहेबांनी जे अनधिकृत कत्तलखाने पाडले त्याचा सुद्धा सत्कार करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो आणि त्यासाठी आम्ही या ठिकाणी त्यांचा सत्कार केलेला आहे. आणि अशी घटना जर वारंवार जर घडत राहिली तर त्याला आम्ही सुद्धा दखल घेणार आहोत, एवढं आपल्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो.
काल ज्या प्रकारे महानगरपालिकेमध्ये जे माजी नगरसेवक आहे, आता त्यांचं नाव घेत नाही, पण ज्या पद्धतीने जसं संपतदादांनी, जसं भोसले साहेबांनी जसं सांगितलं की आजपर्यंत आम्ही इतके वर्ष झाले पालिकेमध्ये प्रतिनिधित्व करत आलो आणि लोकशाही पद्धतीने आपण आंदोलनं केली आणि 100% न्याय देण्याचं काम सुद्धा आपण नागरिकांना या माध्यमातून केलेलं आहे. पण ही हुकुमशाही पद्धतीने हे कालचा जो प्रकार झाला याचा आम्ही सन्माननीय कार्यसम्राट आमदार संग्रामभाई जगताप यांच्या माध्यमातून आम्ही या गोष्टीचा सर्वप्रथम सर्व राष्ट्रवादी congress असेल, सर्व हिंदुत्ववादी संघटना असेल, याचा निषेध करतो. आणि इथून पुढच्या काळात तसं दोघांनी सांगितलेलं आहे त्यांच्या माध्यमातून, तर अशा पद्धतीने जे दादागिरी पद्धतीने जर अशी पालिका चालणार असेल तर ही चालणार नाही, कारण हे लोकशाही प्रधान देश आहे आपला आणि लोकशाही ही टिकली पाहिजेत, लोकशाहीच्या पद्धतीने आंदोलनं झाली पाहिजेत ह्या मताचे आम्ही आहोत. आणि जर अशा पद्धतीने जर चुकीच्या पद्धतीने जर कुणी इथं आंदोलन करीत असेल तर त्याला संग्राम भैयांच्या माध्यमातून आम्ही आमदारांच्या माध्यमातून सर्वजण त्या गोष्टीला आम्ही विरोध करू आणि वेळ आली तर दोन हात करायची तयारी सुद्धा आमची आहे की अशा चुकीच्या पद्धती झाल्या नाही पाहिजेत हे आमदार साहेबांचं नेहमी मत राहिलेलं आहे. आणि अशाच पद्धतीने महापालिका सुद्धा लोकशाही पद्धतीने चालली पाहिजेत. इथूनच्या पुढच्या काळात आपण भोसले साहेबांनी जसं सांगितलं की आपण आपल्या माध्यमातून लोकशाही पद्धतीने जी काय आपली भूमिका मांडायची निश्चितपणे मांडा, लोकशाही तुम्ही आंदोलन करा, उपोषणाला बसा, इथं काय करा, सगळ्यांना मुभा आहे, पण अशा पद्धतीने इथून पुढच्या काळात कोणी करू नये हा मी त्यांना इशारा देतो आणि एवढं बोलून.